आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचिताबरोबरच इतर परिवर्तनवादी, इतर समदुःखी परिवर्तनवादी जे समूह आहेत, जे समाज आहेत, जो विस्थापित समाज आहे, उपेक्षित समाज आहेत, त्यांच्या ज्या विविध संघटना आणि पक्ष आहेत या साऱ्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये एक प्रजासत्ताक महाआघाडी स्थापन करावी की जी महाआघाडी आणि त्या महाआघाडीचं नेतृत्व आणि मार्गदर्शन हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी करावं. यासाठी ही भूमिका माझी थोडक्यामध्ये आपल्यासमोर मी मांडत आहे की महाराष्ट्रामध्ये जे वंचित आहे, जे उपेक्षित आहे, जे दलित आहे, जे शेतकरी, जे ओबीसी आहेत, जे मराठा आहेत, म्हणजे सर्व जातीमधील SC, ST, OBC, Maratha, minority, शेतकरी इत्यामधील जो विस्थापित गरीब आहे, जो वंचित आहे, ते विस्थापित गरीब लोकांचं, समूहाचं, स्वाभिमानाचं, राजकारणाचं अस्तित्व जर महाराष्ट्रात असेल तर ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यामुळंच ते आहे, हे मान्यच करावं लागेल. शिवाय स्वतंत्र आंबेडकरवादी, स्वतंत्र स्वाभिमानी राजकारणाचा प्रभाव आणि अस्तित्व आणि निर्णायक शक्ती आणि जनाधार जर महाराष्ट्रामध्ये जर अस्तित्वात असेल तर तेही आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्यामुळंच आहे, ते मान्यच करावं लागेल. आणि म्हणून आता आमची अशी विनंती आहे की आम्ही तर काँग्रेस आघाडी किंवा महायुतीबरोबर आघाडी किंवा युती करावं असं अजिबात सांगणार नाही आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ते करणारही नाहीत. त्यांच्या स्वाभिमानी नेतृत्वाला म्हणूनच मान्य करूनच मी गेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा वंचिताची बाजू घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरावर जे जे कोणी टीका टिप्पणी केलेली आहे त्याला समर्थपणे सामोरं जाण्याची भूमिका Prabuddha Sathe यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून आज अशी मला विनंती आहे की तुम्ही काँग्रेस आणि महाआघाडी, काँग्रेस आघाडी आणि महायुती, शिवसेना, भाजप आणि इतर आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर महाविकास आघाडी आणि महायुती ही वंचित आणि बहुजनाला न्यायच देऊ शकणार नाही. हा देश चालवायला योग्य नाही, हे महाराष्ट्र चालवायला योग्य नाही, ते संविधानाचं रक्षण आणि अंमलबजावणी करण्यासुद्धा योग्य नाही. आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभावच महाराष्ट्र आणि देशामध्ये वाढला तरच बहुजन समाजाला न्याय मिळेल आणि हा न्याय मिळवायचा असेल तर महामानवांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या बहुजन समाजाचं नेतृत्व आणि त्या आघाडीचं, त्या समूहाचं, समदुखाचं, समदुखी लोकांचं, विविध पक्ष आणि संघटनेचं नेतृत्व आणि मार्गदर्शन करावं अशा प्रकारची विनंती करतो. जे वंचित बहुजन आघाडी तर आहेच. मला सांगा की भाजप का एका भाजप स्वतःच्या बळावर नाही सत्तेमध्ये आली महाराष्ट्रात किंवा देशावर, तसंच काँग्रेसला सुद्धा स्वतःच्या बळावर एवढ्या जागा नाही आल्या, तर भाजपकडे सुद्धा किमान जवळपास 70 विविध पक्ष आणि संघटनेचं पाठबळ आहे.
त्या 70 विविध संघटनेला बरोबर भाजपनं घेतलेलं आहे, ते राजकारण करतात. तसंच काँग्रेस आघाडीने सुद्धा विविध पक्ष संघटनाला बरोबर घेऊन काँग्रेस महाविकास आघाडी स्थापन करून तेच राजकारणाला समोर जातात. अगदी तशाच पद्धतीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती असेल की तुम्ही वंचित बहुजन आघाडीबरोबरच इतर जे स्वाभिमानी राजकारणामध्ये स्वाभिमान आजही स्वाभिमानाने टिकून आहे, आजही इमानदारीने ते राजकीय लढतामध्ये ते मग ते मातंग समाजामध्ये आज स्वाभिमानी राजकीय पक्ष आहेत. व्यंकटेश कसबे, आमचे व्यंकटेश कसबे यांचा राजकीय पक्ष महाराष्ट्रात मैदानात आहे. निळ्या झेंड्याचे पक्ष मातंग समाजामध्ये आहे, चर्मकार समाजामध्ये आहे. आणि जो परिवर्तनवादी मग चर्मकार असतील, मातंग असतील, होलार असतील, SC असतील, ST असतील, भटका समाज असेल, OBC असतील आणि गरीब मराठामधील जो परिवर्तनवादी समूह गट आहे, विविध संघटना आहे, जो पक्ष आहेत, अशांना सर्वांना बरोबर घेऊन एक प्रजासत्ताक महाआघाडी स्थापन करावी आणि त्याचं नेतृत्व या सर्वांच्या आघाडीचं नेतृत्व वंचित बहुजन आघाडीनं अशांना समोर बरोबर घेऊन एक प्रजासत्ताक महाआघाडी करावी आणि त्यांचं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी करावं, त्यांना मार्गदर्शन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी करावं आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखालीच हे बहुजनाचा राजकीय लढा हा प्रभावशाली महाराष्ट्रात होऊ शकतो. आणि EVM machine जर दूर केली, बॅलेट पेपरवर जर मतदान घेतलं तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली ही निर्माण होणारी बहुजन समाजाची SC, ST, OBC, minority आणि मराठा आणि प्रत्येक जात समूहातील विस्थापित गरीब लोकांना बरोबर घेऊन जर लोकांची विविध पक्ष आणि संघटनाला बरोबर घेऊन जर बाळासाहेब आंबेडकरांनी जर प्रजासत्ताक महाआघाडी स्थापन केली तर आम्हाला सत्तेपासून ना महायुती आघाडी रोखणार ना महाविकास आघाडी रोखणार आहे. आणि म्हणून धर्मनिरपेक्ष मतामध्ये फूट पडू नये म्हणून काँग्रेसच्या दावणीला जाण्यापेक्षा आमच्या परिवर्तनवादी चळवळीमध्ये मताची फूट पडू नये, आंबेडकरी समाजाच्या मतामध्ये फूट पडू नये किंवा बहुजन समाजाच्या मतामध्ये फूट पडू नये, बहुजन चळवळीमध्ये फूट पडू नये, तर ती मतं बहुजनवादी आंबेडकर चळवळीलाच मिळावती. या दृष्टीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सर्वांना बरोबरीनं एक घेऊन एक प्रजासत्ताक आघाडी स्थापन करावी. आणि याच्यामध्ये आंबेडकर घराणं, आंबेडकर घराणं म्हणणं ही बेमानी आहे, कृतज्ञपणाचं लक्षण आहे. आंबेडकर घराणं टीकाकार काय करतात, हे काय काँग्रेस घराणं आहे, हे पवार घराणं, हे ठाकरे घराणं आहे.
घराणेशाही म्हणजे काय? त्या माणसाच्या, एखाद्या माणसाच्या पुढच्या पिढीनं सत्ता भोगणं आणि त्या माध्यमातून पैसा कमावणं आणि त्याला पुढची पिढी नातू परतून मुलगा नातू सून हे जे काय नातेवाईकांचे पाहुणे रावळे त्यांना सत्तेमध्ये ते मिळवलं, ते घराणेशाही. आंबेडकर हे घराणेशाही नाही, आंबेडकर हे घराणे नाही. आंबेडकर घराणेशाही असं म्हणणं हे चुकीचं आणि कृतघ्नपणाचं आणि बेमानीचं लक्षण आहे. आंबेडकर घराणे, इतर घराण्यांनी सत्ता मिळवली आणि ते सत्ता टिकवण्यासाठी पिढ्यानपिढ्या आपल्याच घरात सत्ता राखण्यासाठी प्रयत्न केला, त्या सत्तेतून पैसा मिळवला, ह्या देशाला लुटलं. पण आंबेडकर घराण्यानं, आंबेडकर नावाच्या शक्तीनं या देशाची राष्ट्रशक्ती वाढवलेली आहे, या देशाची संपत्ती वाढवली आहे, समाजाची ताकद वाढवलेली आहे, देशाची ताकद वाढवलेली आहे. आणि म्हणून आंबेडकर घराणे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे काय आंबेडकर घराणे म्हणून नाही पुढं आले की बाबासाहेबांचे नातू म्हणून मला स्वीकारा, मी आंबेडकर घराण्याचा आहे म्हणून तुम्ही मला नेता मला, असं नाही. तर स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या स्वाभिमानावर, स्वतःच्या इमानदारीवर त्यांनी आपलं नेतृत्व आणि कर्तृत्व निर्माण केलेलं आहे. आणि म्हणूनच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ही बहुजन समाजाच्या वंचिताचा, विस्थापित गरीब लोकांचा एक आशावाद आहे. आणि म्हणून यासाठीच मी हे सांगू इच्छितो की आपण सर्वांना, जसं काँग्रेस महाविकास आघाडी तसं सर्वांना बरोबर घेऊन उद्याच्या 2029 ही लढाई आम्हाला जिंकायचीच आहे या भावनेनं, या विचारानं आपण नेटानं काम करूया. आणि जे जे कोणी स्वाभिमानी विविध जे पक्ष असतील, कोणाचे संघटन असतील, छोटे मोठे पक्ष गट असतील, त्या सर्वांना जे आतापर्यंत काँग्रेसला आणि भाजपला सुद्धा विकले नाही, ते स्वाभिमानानं आणि इमानदारीनं चळवळीमध्ये मैदानात आहेत, अशा लोकांनी एकत्र येऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्याकडं हट्ट धरावा. आणि आपल्यातील जो युग आहे, आपल्यातील जे अहंकार आहे, आपल्यातील जे गटतट आहे, आपल्यातील संघटना भेदा बाजूला काढून आता समाजाच्या, महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी आणि बहुजन समाजाच्या न्याय आणि सन्मानासाठी आणि राजकीय हक्कासाठी आता नवा पर्याय, नवा आयाम महाराष्ट्रात निर्माण करूया. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित आघाडीच्या बरोबरच इतर छोटे म्हणजे जे परिवर्तनवादी आहेत, जे स्वाभिमान, कुणाला बी गायऱ्या गैऱ्याला घ्या म्हणत नाही मी. इतर पक्षातला आला, उमेदवारी पुरताच येतोय, निवडणूक लढवतोय, निवडणूक झाली का पुन्हा जातोय परत, असं नाही आता झालं पाहिजे. आता जे आजपर्यंत जे टिकून आहेत बहुजन समाजातील बौद्धेतर जे दलित आणि बहुजन, ओबीसी, मराठा, मुस्लिम, शेतकरी इत्यादी बहुजन समाजामध्ये ते स्वाभिमानाने इमानदारीने परिवर्तन चळवळीचे जे लोक काम करतात त्या लोकांना आणि त्यांच्या संघटनेला आणि त्यांचे काय छोटे मोठे पक्ष आहेत या पक्षांना बरोबर घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये प्रजासत्ताक महाआघाडी स्थापन करावी आणि महाराष्ट्राला योग्य नेतृत्व तुमच्या स्वरूपात द्यावं, नव्या देशाला मार्गदर्शन हे तुमच्या स्वरूपात मिळावं, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.